काही तिकडून जा, सांगितलं ना, तिकडून जा, इकडून जा. हो, मला सगळं अरेंजमेंट माहिती, चुकून जाईल काही काय रस्ता आहे असं जायला, सगळा बघा तिकडून तिकडून जा, ऑटोमॅटिक जा. मी पण येतोय तुमच्यासोबत.
भोग लावण्यात आलेला आहे. नक्की काय आजच्या दिवसाचं महत्व आहे, किती पदार्थ या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत?
दिवाळीनंतर आपण गोवर्धनची पूजा करतो आहे. आज लाभपंचमी आहे. या निमित्ताने सिद्धी व्यंकटेश मंदिरमध्ये 37 वर्षापासून चालू आहे हे. आज 1500 पदार्थाचे भोग लागलेला भगवानला आणि कमीत कमी 7000 माणसं इथे आज भोग घेत आहे, प्रसाद घेत आहे. आणि म्हणजे दर्शन जे आहे एकदम खूप छान आहे आणि परंपरा चालू राहणारच आहे. अजून पदार्थ वाढणार आहे आणि माणसंही वाढणार आहे. म्हणजे खूप नाही एवढं चांगलं वाटतं पायसन बी. हे आमचे
कोणत्या देवापुढे आपण हे
ये बालाजी आहे, तिरुपती बालाजीचं मंदिर आहे आणि इथे महालक्ष्मी मंदिर बी आहे. दोघे मंदिरामध्ये हे होतं कार्यक्रम.
दिवाळीनंतर पंचमीच्या दिवशी होतं.
हां, लाभपंचमी आज रविवार आहे. लाभपंचमी निमित्त हे होतं. प्रत्येक वर्षी म्हणून लाभपंचमीला होतं हे आयटम.
बरोबर. कोणकोणते पदार्थ या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत?
भरपूर मोस्टली 56 भोग लागतं जास्ती किंवा 108 लागतं आहे, किंतु इथे सर्व प्रकारचे 1500 पदार्थ लागलेला भोगमध्ये तुम्ही पाहू शकता. एवढा मोठ्या संख्येने लागलेला भोग आहे. 15पेक्षा जास्ती आहे उलट. आपण काउंट नाही करू शकता अशी गोष्ट. म्हणजे
आपलं नाव काय?
माझे नाव पवन तापडी आहे.
बरोबर. आपण मंदिराचे ट्रस्ट?
हां, मंदिरात मी भक्त आहे, म्हणजे भगवानाचे भक्तच आहे. इथे आपण सेवा देतो.
बरं.
हां.